30 जुलै 2024 रोजी जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मराठी शाळा कोळंबी येथे शिक्षण परिषदेमध्ये विजय पवार, माजी केंद्रप्रमुख दर्यापूर, तसेच सुनील उगले, मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा नरदोडा, राजेश निंभेकर, शिक्षण विस्तार अधिकारी हे 31 जुलै रोजी सेवेतून सेवानिवृत्त होत असल्यामुळे त्यांचा शाल श्रीफळ देऊन संतोष घुगे, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती दर्यापूर यांच्या हस्ते निरोप समारंभ निमित्त सत्कार करण्यात आला. तसेच नवनियुक्त जाधव, शिक्षण विस्तार अधिकारी व केंद्रप्रमुख अनिल धांडे, विनायक चव्हाण, गट समन्वयक सुनील स्वर्गीय यांचा सत्कार करण्यात आला. जिल्हा परिषद मराठी शाळा कोळंबी आणि केंद्रातील सर्व शाळेतर्फे विजय पवार, सुनील उगले यांचा देखील सत्कार करण्यात आला. तसेच दर्यापूर केंद्राच्या वतीने संतोष घुगे, गट शिक्षणाधिकारी यांचा देखील सत्कार करण्यात आला. या प्रसंगी दर्यापूर केंद्रातील सर्व मुख्याध्यापक तथा सर्व शाळेचे शिक्षक उपस्थित होते. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.